नमस्कार विद्यार्थी पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत आहे Vision Career Counseling. मी Yogeshwar Gutte, आपला एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. तर काल 14 ऑगस्टला आपल्या कॅप राऊंड 1चा निकाल लागलेला आहे आणि बऱ्याच खूप मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांचे कॉल्स आणि मेसेजेस आम्हाला येत आहेत. त्यामध्ये पालकांना भीती आहे की आता मला सीट लागले तर हे सीट मला सोडायचं नाही आहे, मला हे कसं जाणार नाही, ह्याबद्दल ते चिंतित होतात. त्यांना पुढे काय करायचं लक्षात येत नाही आहे. तर आता सीट लागल्यानंतर पुढे 16 ते 18 ऑगस्ट ह्या 3 दिवसामध्ये तुम्हाला तुमचं सीट ॲक्सेप्टन्स कंप्लीट करून घ्यायचं आहे. त्याच्या 4 स्टेप्स आहेत. तर ते सीट ॲक्सेप्टन्स काय करायचे, त्यामध्ये काय काय स्टेप्स आहेत हे आपण बघायचे. तर सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्या की तुम्हाला ज्या काही विद्यार्थ्यांना सीट लागला असेल त्यांच्यासाठी आता ॲक्टिव्हिटी आहे, ज्यांना नाही लागलं त्यांच्यासाठी पण एक ॲक्टिव्हिटी आहे. पण ज्यांना सीट लागलं किंवा नाही लागले, आता आपल्याला जर लागलं असेल, तुम्हाला आवडीचं लागलं असेल किंवा आवडीचं लागलं नसेल, दोन्ही केसमध्ये तुम्हाला सीट ॲक्सेप्ट करायचं आहे. जर तुम्हाला कॉलेज अलॉट झालं आहे तर तुम्हाला ते सीट ॲक्सेप्ट करायचं आहे. ॲक्सेप्ट केल्यानंतर काय करायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला 16 ते 18 ह्या तारखेमध्ये सगळ्यात पहिल्यांदा सेल्फ व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. सेल्फ व्हेरिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा करायचं आहे. इथे मी लिहितोय सेल्फ व्हेरिफिकेशन. तुम्हाला तुमची सगळी माहिती जी आहे ती बरोबर आहे असं स्वतः कन्फर्म करायचं आहे. सेल्फ व्हेरिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला करायचं आहे. तुम्हाला सीट आवडीचं लागो का न आवडीचं लागो, सध्या तुम्हाला सेल्फ व्हेरिफिकेशन सगळ्यांना करायचं आहे. त्यानंतर सीट ॲक्सेप्टन्स आहे. सीट ॲक्सेप्टन्स, आता सीट कशा प्रकारे ॲक्सेप्ट करायची हे तुम्हाला इथे सांगायचं आहे. Seat acceptance, sorry, seat acceptance. Seat ॲक्सेप्टन्सचे दोन प्रकार इथे आपल्याला दिसत आहेत. एक आहे Freeze, त्यामध्ये आहे दुसरं Betterment, ज्याला आपण not freeze म्हणतो. तर आता हे दोन्ही प्रकार समजून घ्यायचे. बऱ्याच पालकांना काय भीती आहे की मला लागलेलं सीट सोडायचं नाही आहे, मला हे सीट ठेवायचे. तर बघा, हे सीट ठेवायचे तर सगळ्यांनी not freeze करणं गरजेचं आहे, Betterment. ओके, हे सीट जर तुम्हाला ठेवायचं असेल तर सगळ्यांनी not freeze करणं गरजेचं आहे. Freeze अशाच विद्यार्थ्यांनी करायचं ज्यांना हे सीट ठेवायचे, पुढच्या राऊंडमध्ये जायचं नाही आहे, पुढे काहीच बघायचं नाही आहे. तुम्हाला आता लागलेलं राऊंड 1 मधलं सीटच फायनल करायचं असेल, तुम्हाला पुढच्या 2 राऊंडमध्ये काहीच बघायचं नसेल. परत सगळं क्लिअर समजून घ्या. आता तुम्हाला लागलेलं सीट घ्यायचंय आणि पुढे जायचं नाहीये, तुम्हाला पुढच्या राऊंड 2 राऊंड 3 मध्ये काहीच बघायचं नसेल तरच Freeze करायचं. आपण कॉमनली मुलांना ॲडवाइस करतो की तुम्ही Freeze करू नका. ज्यांना इथूच ॲडमिशन संपवायचे, प्रोसेस संपवायचे त्यांनी Freeze करणं गरजेचं आहे. आणि Freeze जर तुम्ही केलं तर तुम्ही 16 ते 18 मध्ये कॉलेजला प्रत्यक्ष रिपोर्ट करणं देखील गरजेचं आहे. Freeze जर केलं तर इथे तुम्हाला फिजिकल रिपोर्टिंग फिजिकल रिपोर्ट तुम्ही करणं गरजेचं आहे 16 ते 18मध्ये. ओके, तुम्ही जर Freeze केलं तर. ओके, not Freeze केलं तर काय, आता not Freeze कशासाठी, not Freeze म्हणजे लागलेलं सीट घ्यायचं, हे सीट तुमचं पक्कं झालं. आता बघा, एकदा तुम्हाला सीट अलॉट झालं ना तर तुमचं सीट पक्कंच झालेलं आहे. ओके, तुम्हाला सीट अलॉट झालं म्हणजे तुमचं सीट पक्कं झालेलं आहे. Not Freeze केल्यानंतर काय होतं, तुम्ही ते सीट घेऊन राऊंड 2ला जाऊ शकतात, राऊंड 2ला जाऊ शकतात. तर राऊंड 2ला जाण्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला, आधी सेल्फ व्हेरिफिकेशन करावं लागेल, सीट ॲक्सेप्टन्स निवडावं लागेल, त्यामुळे तुम्हाला not Freeze निवडावं लागेल किंवा Freeze. तर कुठले जरी निवडलं त्यानंतर त्याचं पेमेंट आपल्याला करायचं आहे, त्याचं आपल्याला एक पेमेंट आपल्याला ऑनलाईन करायचं आहे. जोपर्यंत तुम्ही पेमेंट करत नाही तोपर्यंत तुमचं सीट ॲक्सेप्टन्स कंप्लीट होत नाही. आणि त्यानंतर सीट ॲक्सेप्टन्स सबमिशन फायनल, याला फायनल सबमिशन आहे. याच्यामध्ये 4 स्टेप आपल्याला दिसतात. ओके, त्या 4 स्टेप्स तुम्हाला दोन्ही केसेसमध्ये करायच्यात. तुम्हाला Freeze करायचं असेल तरी करायच्यात, not Freeze असेल तरी करायच्यात. फक्त सेल्फ व्हेरिफिकेशन सगळ्यांना कंपल्सरी आहे. त्यानंतर ज्यांना पुढच्या राऊंडला जायचंय त्यांनी इथे not Freeze निवडायचं. परत मी सांगतो, not Freeze निवडायचंय. Not Freeze निवडल्यानंतर तुम्ही आहे ते सीट घेऊन पुढच्या राऊंडला जाऊ शकतात. राऊंड 2मध्ये काय आहे, राऊंड 2मध्ये आपण काय करू शकतो, सपोज राऊंड 2मध्ये तुम्हाला ऑप्शन बदलायचेत, तुम्हाला ऑप्शन बदलाय, आपण असं बघूया, तुम्हाला ऑप्शन बदलायचे तर तुम्ही जे काही तुम्हाला ऑप्शन लागलेले ते सोडून बाकी सगळे ऑप्शन बदलू शकतात. त्यामध्ये तुम्हाला राऊंड 2मध्ये नवीन ऑप्शनसाठी कन्सिडर करण्यात येतं. तर बघा, इथे आपण Betterment निवडतोय, मला याच्यापेक्षा चांगलं कॉलेज पाहिजे असं निवडतोय. असं म्हणल्यानंतर तुम्हाला जर राऊंड 2मध्ये दुसरं कॉलेज लागलं म्हणजे तुम्हाला बेटरच कॉलेज लागणार, कारण तुम्ही फॉर्म भरताना जे लागले त्याच्यापेक्षा चांगलेच कॉलेज टाकणार. तुम्ही कुठलेही कॉलेज टाकणार आहेत का? नाही. तेव्हा लक्षात घ्या, जर तुम्हाला पुढच्या राऊंडमध्ये ह्याच्यापेक्षा चांगले कॉलेज पाहिजे असेल तर तुम्हाला त्या यादीमध्ये ह्याच्यापेक्षा चांगले कॉलेज टाकावे लागतील, आणि ते जर कॉलेज लागलं तर तुम्हाला मग त्या केसमध्ये हे कॉलेज सोडून त्या कॉलेजमध्ये जावं लागतं. खूप जणांना काय भीती असते, त्यांना असं वाटतं की आता पुढच्या राऊंडमध्ये भाग घेतला की हे सीट जातं. राऊंडमध्ये भाग घेतल्याने सीट जात नाही. जर तुम्हाला याच्यापेक्षा बेटर ऑप्शन तुम्ही भरले त्यामध्ये जर लागलं तर हे सीट जातं, नुसता भाग घेतल्याने सीट जात नाही. पहिला ऑप्शन काय बघितलं आपण की आपल्याला राऊंड 2मध्ये आपण ऑप्शन फॉर्म बदलले. आपण असंही करू शकतो की राऊंड 1मध्ये भरलेले ऑप्शन ॲज it is ठेवायचे. सपोज तुम्ही 40 ऑप्शन भरलेत, तुम्हाला 15 नंबरचे लागले तर 1 ते 15 ॲज it is ठेवायचे. ते परत तुमचं 1 ते 14मध्ये चेक करतं, लागलं तर ते मिळतं, नाही लागलं तर तुम्हाला तुमचं ऑप्शन परत मिळतं. तर बघा, भाग घेतल्याने सीट जात नाही. भाग घेतल्यास तुम्हाला दोन ऑप्शन आहेत, एक तर ऑप्शन फॉर्म बदलायचा किंवा सिमिलर ठेवायचा. ओके, बदलायचा म्हणजे तुम्ही काय ऑप्शन वाढवू शकतात, कमी करू शकतात. फॉर्म बदलायचा म्हणजे तुम्ही सगळे ऑप्शन चेंज करू शकतात. सगळ्या ऑप्शनच्या शेवटी तुम्हाला लागलेला ऑप्शन आपोआप येतो.
फॉर एक्झाम्पल तुम्ही आता सध्या तुम्हाला 15 ऑप्शन लागले, 40 ऑप्शन होते, 15 नंबरचे ऑप्शन लागले, पण तुम्हाला 15च्या खालचे काही ब्रांचेस वर टाकायचे, असं तुम्हाला जर करायचं असेल त्या केसमध्ये तुम्ही काय करू शकतात, त्या केसमध्ये तुम्ही not freeze करून पुढच्या राऊंड 2ला मी सांगितलं तसे ऑप्शन फॉर्म बदलायचा, तुम्हाला पूर्ण ऑप्शन फॉर्म भरता येतो. तुम्ही आता 25 ऑप्शन टाकलेत, 15मध्ये अजून खालचे 10 ॲड केले तर 26व्या नंबरला तुम्हाला अलॉट झालेलं कॉलेज मिळतं. काय होतं, राऊंड 2मध्ये 1 ते 25 परत चेक करतं तुम्हाला काही मिळू शकतं का, नाही मिळालं तर तुम्हाला अगेन 26वं कॉलेज म्हणजे तुम्हाला जे राऊंड 1मध्ये मिळालेलं कॉलेज आहे ते मिळतं परत. ह्याच्यामध्ये कन्फ्युजन करून घ्यायचं नाही आहे. खूप पालकांची भीती मला लक्षात येते, राऊंड 2मध्ये जायचंच नाही म्हणतात. तोही पर्याय आपल्याकडे आहे की आपण not freeze करायचं आणि राऊंड 2ला ऑप्शन फॉर्मच भरायचा नाही. तुम्ही जर ऑप्शन फॉर्मच भरला नाही तरी तुमचं राऊंड 1चं लागलेलं कॉलेज राऊंड 2ला कंटिन्यू होतं. ह्याला तुम्ही फ्रीज केल्यासारखंच आहे, पण कसं हे कसं की तुम्हाला फक्त वेळ मिळाला, तुम्हाला या वेळेमध्ये जर कॉलेजला जायचं नसेल तर तुम्ही काय करायचं, not freeze करायचं, ऑप्शन नाही भरले, तुमचं पुढच्या राऊंडमध्ये परत सेम कॉलेज दिसणार तुम्हाला, मग सेम कॉलेजला तुम्ही नंतर त्यांच्या दिलेल्या तारखेला जाऊन ॲडमिशन घेऊ शकतात. टाईम बाय करण्यासाठी आपण असं करू शकतो की नो फिल करू शकतो. सध्या आपण कॉमनली सगळ्यांना ॲडवाईस करतोय की तुम्ही not freeze करा, जेणेकरून तुम्हाला हे ऑप्शन तुम्ही घ्या. सध्या ॲक्सेप्ट करतोय आपण ते ऑप्शन आणि आपण पुढच्या राऊंडमध्ये याच्यापेक्षा काहीतरी चांगलं आपण प्रयत्न करतोय. त्यासाठी सगळ्यांनी लक्षात ठेवायचं की not freeze आपल्याला निवडायचे. कसे निवडायचे, आधी सेल्फ व्हेरिफिकेशनमध्ये जायचे, सगळी माहिती आपली सेल्फ व्हेरीफाय करायची, सगळी माहिती करेक्ट आहे असं सांगायचं, त्यामध्ये जास्त चुका करायच्या नाही. सेल्फ व्हेरिफिकेशनमध्ये तुम्ही एखादी माहिती इनकरेक्ट म्हणलं तर तुमचं राऊंड 1चं सीट कॅन्सल होतं, तेव्हा सगळी माहिती करेक्ट आहे म्हणायचं, बघायचं करेक्ट आहे का, करेक्ट आहे म्हणायचं. इथे एक चान्स आहे तुम्हाला तुमची कॅटेगरी चेंज करायचा. जर तुमच्याकडे 100% एखाद्या कॅटेगरीचा डॉक्युमेंट येणार नसेल असं तुम्हाला खात्री असेल, तुम्ही त्या कॅटेगरीचा डॉक्युमेंट इनकरेक्ट म्हणू शकतात आणि तुमच्या कॅटेगरीचा तुम्हाला ओपनमध्ये जनरलमध्ये कन्व्हर्जन करून मिळतं. बाकीच्या विद्यार्थ्यांनी ज्यांचे सगळे डॉक्युमेंट ओके आहेत त्यांनी कॅटेगरीचे डॉक्युमेंट करेक्ट आहेत म्हणायचं आणि पुढे प्रोसीड करायचं. पावती जरी असेल एखाद्याकडे, आता डॉक्युमेंट आला असेल, सध्या सेल्फ व्हेरिफिकेशनमध्ये कॅटेगरी करेक्ट म्हणायचं, सगळी माहिती करेक्ट म्हणायचं, पुढे जायचं. सीट accept करताना not freeze निवडायचं, त्यानंतर 1000 पेमेंट करायचं, त्यानंतर सीट ॲक्सेप्टन्स फायनल सबमिशन करून टाकायचं, त्यानंतर तुम्हाला अलॉटमेंट लेटर तुमचं येतं. आता अलॉटमेंट लेटर तुमचं आलेलं आहे, तुम्हाला ॲक्सेप्टन्स लेटर तुम्हाला ते मिळतं. सध्या काय आपल्याला सीट अलॉट झालेलं आहे, आपण ॲक्सेप्ट केलेलं नाही आहे. ॲक्सेप्ट करण्यासाठी ह्या 4 स्टेप आहेत. सगळ्यात पहिली सेल्फ व्हेरिफिकेशन कसं करायचं, मागच्या वर्षीचा व्हिडिओ आपल्याकडे आहे, तो व्हिडिओ आपण सगळ्यांना दाखवणार आहे. या वर्षीचा व्हिडिओ आता रात्री 12 नंतर किंवा उद्या सकाळी चालू होईल तेव्हा कळेल. सध्या तरी आपल्याकडे मागच्या वर्षीचा व्हिडिओ सेम प्रोसिजर असणार आहे, ती सेम प्रोसिजर तुम्ही बघा, घरूनही करू शकतात. सेल्फ व्हेरिफिकेशन करण्यासाठी ऑफिसला यायची गरज नाही, सीट accept करण्यासाठी ऑफिसला यायची गरज नाही, पण तुम्ही या 3 दिवसामध्ये सीट accept करणं गरजेचं आहे. हे 3 दिवस फार महत्त्वाचे आहेत सीट accept करण्यासाठी. ओके, आणि या 3 दिवसामध्ये तुम्हाला फ्रीज आणि not freeze जे काय असेल तुमचं ते निवडायचे. परत मी सांगतोय, ज्यांना पुढच्या राऊंडमध्ये जायचं नाहीच आहे, हे सीट भेटलेलंच घ्यायचंय, त्याच विद्यार्थ्यांनी फ्रीज करायचं आणि फ्रीज केल्यानंतर तुम्हाला 16 ते 18मध्ये कॉलेजला जायचंय. ज्यांनी not freeze केले त्यांनी फक्त घरून Betterment करायचं, सेल्फ व्हेरिफिकेशन करायचं, पेमेंट करायचं, सबमिशन, फायनल सबमिशन करायचं आणि निवांत राहायचं. त्यांनी कॉलेजला जाणं गरजेचं नाही आहे. ते राऊंड 2मध्ये परत नवीन ऑप्शन फॉर्म भरू शकतात. नवीन फॉर्म भरताना वेगवेगळ्या पद्धतीने आपण तो फॉर्म भरू शकतो. 2-3 त्याच्या मेथड्स आहेत, त्या आपण सांगितल्या. एक तर ऑप्शन फॉर्म न भरणं आहे तसा भरणं, ॲज it is तुम्ही राऊंड 1चा फॉर्म ॲज it is ठेवायचा आणि त्यानंतर तुम्हाला चेंजेस पण करता येतात फॉर्ममध्ये. हे सगळे चान्सेस तुम्हाला घेऊन पुढे जाता येतं. तर हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, हे सगळ्यांनी करायला पाहिजे असं मला वाटतं. तेव्हा मी सगळ्या महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना विनंती करतो की त्यांनी चुका करायच्या नाही आहेत. तुम्ही पुढच्या राऊंडमध्ये भाग घेतला की तुमचा सीट नाही जात, पण बघा तुम्ही जर Betterment करायचं म्हणलात, तुम्ही ऑप्शन बदलले किंवा तुम्ही ॲज it is ठेवले आणि तुम्हाला जर बेटर ऑप्शन लागलं, त्या केसमध्ये तुमचं राऊंड 1चं सीट कॅन्सल होतं, तुम्हाला राऊंड 2मध्ये घ्यावं लागतं. तेव्हा तुम्हाला चॉईस मिळत नाही की राऊंड 1चं सीट मला आता परत पाहिजे, आता मला राऊंड 2चं सीट नको आहे, अशी चॉईस तुम्हाला मिळत नाही. जेव्हा आपण Betterment म्हणतो, जेव्हा आपल्याला बेटर ऑप्शन पाहिजे असतं असं आपण सांगतो आणि ऑप्शन पण टाकतो, त्या केसमध्ये मिळालेला ऑप्शन आपल्याला घ्यावा लागतो. हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. ओके, I think मी सांगितलेली सगळी माहिती तुम्हाला समजलेली आहे. सेल्फ व्हेरिफिकेशन कसं करायचं याचा व्हिडिओ मी अजून या व्हिडिओमध्ये अटॅच करतोय, याच व्हिडिओमध्ये अजून एक लिंक असणार त्यामध्ये मी अटॅच करतोय. सगळ्यांनी तो व्हिडिओ पाहायचा आहे आणि सेल्फ व्हेरिफिकेशन जर तुम्हाला घरून करायचं असेल तर ते काळजीपूर्वक करायचे. व्हिडिओ बघून तुम्ही घरी करू शकतात, नसेल तर आम्हाला कॉल करून सांगू शकतात, व्हॉट्सअपला मेसेज करून सांगू शकतात किंवा आपल्या ऑफिसला येऊन देखील तुम्ही हे करू शकतात. ओके, ही झाली कॅप राऊंड 1च्या सीट अलॉटमेंट नंतरच्या सीट ॲक्सेप्टन्सची माहिती, ज्यामध्ये Freeze आणि not freeze. Okay, सगळं समजलेलं आहे. काही डाऊट्स असतील तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा, आम्ही तुमचे डाऊट लवकरात लवकर सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू. ओके, ही झाली कॅप राऊंड नंतरच्या सीट ॲक्सेप्टन्स काय निवडायचं नेमकं, Freeze का not freeze याबद्दलची माहिती. इंजिनिअरिंग ॲडमिशनच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी वेळोवेळी पाहत राहा Vision Career Counseling. Thank you.